पेण तालुक्यातील तिलोरे आणि सुधागड तालुक्यातील महागाव परिसरात भूकंपाचे धक्के बसल्याची माहिती ग्रामस्थांनी दिली आहे. पहाटे 3च्या दरम्यान सर्वजण साखर झोपेत असताना ही घटना घडली. सुदैवानं मोठी हानी झालेली नाही. बुधवारी 19 फेब्रुवारी रोजी रात्री 10:15 वाजण्याच्या सुमारास काही ठिकाणी भूकंपाचे हलके धक्के बसले. त्यामुळे संपूर्ण गाव एकत्र जमा झालं होतं. यानंतर रात्री 11:30 12 वाजेच्या सुमारास आणखी 3 ते 4 धक्के बसले. मात्र पहाटे 4 वाजेच्या सुमारास पुन्हा जमीन हादरली आणि नागरिकांची तारांबळ उडाली. देऊळवाडी, कलाकाराई, भोप्याची वाडी, कवेलेवाडी या परिसरात जमीन हादरल्याचं स्थानिक नागरिकांनी सांगितलंय. या घटनेनंतर सुधागड तालुक्यात पालीमधील तहसीलदार यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली आणि ग्रामस्थांशी संवाद साधला. पहाटेच्या भूकंपाच्या धक्क्यामुळे नागरिक भयभीत झाले आहेत. सुदैवानं कोणतंही नुकसान झालेलं नाही. प्रशासनाकडून नागरिकांना सावध राहण्याबाबत सूचना देण्यात आल्या आहेत. लवकरच भूगर्भ तज्ज्ञांकडून या प्रादेशिक भागाची पाहणी करण्यात येणार असल्याची माहिती मिळतेय.
आज या ठिकाणी आमच्या डोंगरपट्टी भागात वरवणे गावात संपूर्ण भूकंपाचे हादरे म्हणजे रात्री साधारण एक 10:10ला आणि एक त्याच्यानंतर 10:15ला आणि पुन्हा एक 10:30ला आणि मग एक आम्ही सर्व गावकरी जमा असताना आमच्या देवळाच्या शेडमध्ये एक 11:45 वाजता असा 4 हादरे रात्री बसले. परंतु त्या हादऱ्याची थोडी दखल घेता पोलीस प्रशासन आम्हाला भेट देऊन गेली व तलाठी साहेब भेट देऊन गेले. आणि आता नुकताच एक 5:30, 2, 5:06 आणि 5:07 म्हणजे असा पहाटेच्या दरम्यान पुन्हा 3 हादरे बसले आणि त्या हादऱ्याने संपूर्ण गाव आमचा भयभीत झाला आहे. आणि संपूर्ण सुधागड तालुक्याचा डोंगरपट्टी भाग आणि पेण तालुक्याचा पंचक्रोशी भाग, आमचा डोंगरपट्टी भाग, यात भीतीचे वातावरण पसरलेले आहे की हे हादरे नक्की आहेत कसले याचा आम्ही प्रशासनाला शोध घेण्याचा विनंती करत आहोत. तर प्रशासनाने आमची विनंतीला दखल घेऊन प्रशासनाने त्याचा शोध घ्यावा की हे हादरे कशामुळे आज बसत आहेत इथेशी.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.